हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे घरी बनवलेल्या लोणच्याची रेसिपी. हे लोणचं आम्ही गावी बनवलं होतं. हे बनवलं होतं आमच्या नानीनी, म्हणजे माझ्या मो जाऊबाईंनी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला पाहूयात कशा प्रकारे बनवलं आहे हे लोणचं. सो नानींनी ह्याच्यासाठी घेतलं तर कैऱ्या, ह्या घरच्याच कैऱ्या आहेत. घरचा जो आंबा आहे त्याच्याच कैऱ्या आहेत. सो हे आम्ही आता फोडून घेत आहोत. ह्या फोडत आहेत आमच्या मनीषा काकू. सो आता ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जसे आपण नेहमी बाजारातून करून घेतो त्याच प्रकारे ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. घरचं लोणचं खरंच खूप टेस्टी लागतं. तुम्हीही बनवत असाल, तुम्ही कशा प्रकारे बनवता, कुठला मसाला वापरता हे मला नक्की कमेंट करून सांगा. सो दरवर्षी नानी आमच्या लोणचं बनवतात, तो त्याच्यासाठी काही बाहेरचा व घरचा मसाला ते यूज करतात. ते कशा प्रकारे बनवतात चला पाहूयात. सो हे बघा, ह्या घरच्याच कैऱ्या होत्या, त्या मी फोडून घेतल्या होत्या, बारीक बारीक करून घेतल्या होत्या आणि नंतर त्या उन्हात काही वेळासाठी सुकवून घेतल्या होत्या. थोड्या वेळ ऊन दाखवलं होतं त्यांना, त्याच्यामुळे लोणचं खूप दिवस टिकण्यास मदत होते. सो आता आम्ही त्याची प्रोसेस कशी केली ते चला पाहूयात. सो इथे नानीने काय केलं माहिती आहे का, टोपात त्या कैऱ्यांच्या ज्या फोडी होत्या ना त्या टाकून घेतल्या एकत्र, म्हणजे सगळा मसाला एकत्र आपल्याला करता येईल, व्यवस्थितपणे ते मिक्स करता येईल म्हणून आम्ही ते एका टोपात टाकून घेतलं. या आहेत आमच्या नानी.
आहेत या माझ्या जाऊबाई आहेत, त्या आज आपल्याला दाखवणार आहेत की लोणचं कसं बनवायचं ते. सो नानी सांगा काय काय घेतले तुम्ही ते. हं.
याच्यात घेतली मोहरीची डाळ,
हां, मोहरीची डाळ, हं.
याच्यात घेतला लसूण मेथी मेथी
लसूण आणि मेथी. काय करून घेतलंय त्याचं?
याच्यात तेलात तळून घेतलं ते.
अच्छा.
हां, लसूण मेथी तेलात तळून घेतलं.
हं. हां, दुसरं
ते घेतलं मीठ,
किती घेतलंय ते अंदाज?
ते एक किलो मीठ घेतलं,
एक किलो मीठ. आणि ही
पाच किलो कैऱ्या,
पाच किलो कैऱ्या. हं.
एक किलो मीठ.
एक किलो मीठ. आणि आता काय टाकताय?
त्याच्यात टाकणार आहे हळद,
हळद. हां.
त्याच्यात टाकली पाव किलो हळद,
हां,
त्याच्यात घेतली हळद. याच्यात तेल घेतलं, तेल घेतलं पाव किलो.
किती घेतलंय तेल? पाव किलो. हं.
हां,
आणि असं दाखवा मला असं. हां,
त्याच्यात टाकायचा आहे कैरीचा मसाला,
असं वर घ्या. हं, चालेल.
हे कैरीचा मसाला
हं. आता काय करणार तुम्ही?
याच्यात तेलात टाकणार आता हे.
हं, टाका.
आता हे सगळं मिक्स करणार आहे याच्यामध्ये, एकत्र करणार सगळं.
अच्छा, एकत्र. हं.
आणि मग त्याच्यात कैरीचं लोणचं कालून बरणीत भरणार ते.
बरं, टाका आता एक एक सामान.
काला करायचा आहे अजून याचा.
हे बघा फ्रेंड्स, सगळं नानीनी सगळं जे साहित्य घेतलं आहे ना ते एकत्र करून घेतलेलं आहे आणि मग ते सगळं लोणच्याच्या फोडींमध्ये मिक्स करणार आहेत त्या.
आता हे टाकणार त्याच्यात लोणचं.
हम्म. सगळा मसाला आता नानी सगळ्या लोणच्याच्या फोडीवर टाकून घेत आहे.
झालं. आता हे लोणचं तयार झालं, ते आता भरणीत भरणार.
हां, आता हे सगळं असं मिक्स करून नानी ते सगळं बरणीत भरून ठेवणार आहे आणि वरून तेल टाकणार ना तुम्ही?
वरून हे तेल टाकणार वरून.
हां, आणि तो मसाला टाकलेला आहे, हां, तेलात टाकून घेतला होता.
हा मसाला टाकला ना.
हां, ठीक आहे. मग अशा प्रकारे हे लोणचं बरणीत भरून ठेवणार आणि मग हे किती दिवसात तयार होईल आता हे?
हे आता पाच दिवसात त्याच्यात पाणी होणार आहे.
हां, आणि मग ते तयार होईल है ना? ठीक आहे, चालेल. नानी बाय करा आता. सो ही होती लोणचं बनवण्याची प्रोसेस. सो जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या नानीच्या हातचं लोणचं कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care. <laughs>